शिस्तात अशा गाड्याने आल्यात लोक पूर बघायला. बघू शकता जनावर म्हशी वगैरे नेत आहेत. चिखलीकर आहेत, चिखली आंबेवाडीचे लोक आहेत. गेले बरेचसे दिवस झालं कोल्हापुरात मुसळधार पाऊस चालू आहे, त्यामुळे का नाही पूर लय आलंय आणि पूर बघायला चाललोत आम्ही. आणि आंबेवाडी चिखली या लोकांचं तर स्थलांतर होत आहे, गाई म्हशी पण न्यायल्यात लोक, कारण की मला वाटते 42.5 फूट पाणी पातळी वाढलेली आहे आणि 95% धरण भरलंय राधानगरी, ते सुटलं तर आणि पातळी वाढल. हे वडंगेचे शेती आहे, रानात पाणी आलंय. शिस्तात अशा गाड्याने आल्यात लोक. वडणगे फाटा आहे मंडळी, हा रत्नागिरी हायवे आहे. तिकडे केरली आहे, केरली तर रस्त्याला पाणी आलंय, पण वडंग्याला पण पाणी आलंय. इकडं ते रस्ता बंद झालाय, थोडंसं पाणी आलेलं आहे. आणि इकडे पलीकडे आहे ते चिखली गाव आहे. काय विषय आहे माहिती आहे काय, महापूर येण्याचं कारण बी हे आहे की शहरालगत आहे का नाही भरपूर असे कंस्ट्रक्शन झाले, अशी इमारती दिसते ना, शहरालगत इमारती लई बांधल्यात भर घालू घालू. आणि दुसरं म्हणजे नदीतील गाळ वाळू उपसा वगैरे काय नाही, त्यामुळं लगेच पूर येत आहे. बघू शकता जनावर म्हशी वगैरे नेत आहेत. चिखलीकर आहेत, चिखली आंबेवाडीचे लोक आहेत, सोनतळीला नेत आहेत. सगळ्यात जास्त फटका आहे का नाही आंबेवाडी चिखलीमध्ये. तरी पण बघू शकता इथे कंस्ट्रक्शन केलेलं आहे, बांधकाम लोक करतात एवढं पूर येऊन सुद्धा. पूर बघायला हौशे लोक, पूर्ण ऊसात पाणी वडणगे. होय काय, गेले भरपूर दिवस झालं पाऊस आहे. आणि काय झालं विषय की शहरालगत आहे की नाही लय कंस्ट्रक्शन वाढलंय, त्यामुळं होय पवार, त्यामुळं पूर येण्याचे कारण एक प्रमुख म्हणू शकतो आपण.
होय. कंट्रक्ट आणि आता आला तर असला पूर खतरनाक येणार आहे, आयुष्यातलं कधीच विसरणार नाही माणसं असं.
लय बेकार, लय फास्ट वाढले. कारण काल मी कोल्हापुरात गेलतो, जाते वेळ काही नव्हतं, मधलं पवार पाणीवरनं गेलतो, आणि आज बघतोय तर अचानक पाणी वाढलंय.
होय.
म्हणजे 24 तासाच्या आत एवढं भयंकर पाणी वाढलंय. आता आम्ही आहे की नाही या ठिकाणी इथपर्यंत आलतं मागच्या वर्षी पाणी इथपर्यंत, हे गल्ल्या वगैरे घेतल्या. हे 4 वर्षापूर्वी काही कंस्ट्रक्शन नव्हतं, आता भयंकर वाढलं. आणि हे तर लोकांनी सावध भूमिका घेतली पाहिजे, स्थलांतर केलं पाहिजे.